आपण आत्ता पुण्यात जाऊया. पुण्यामध्ये ज्येष्ठ नेते भाजपचे आणि मंत्री girish Bapat आहेत. girish Bapat यां हेच खरं तर पुण्याचे पूर्ण कारभारी म्हणून गेल्या पूर्ण निवडणुकीच्या काळामध्ये काम बघतायत. गिरीश भाऊ, तुमचं पहिल्यांदा अभिनंदन, कारण पुण्यामध्ये जोरदार तुम्ही धक्का दिलेला दिसतोय राष्ट्रवादीला आणि जे तुम्हाला अपेक्षित होते, मला वाटतं तुम्ही आमच्याकडे बोलला होता या यापूर्वी की जोरदार आघाडी घेऊ आणि तसा तरी चित्र आता स्पष्ट होताना दिसतंय. काय पहिली प्रतिक्रिया?
चित्र अजून संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल, पण पुण्यामध्ये मी मागेपासून सांगत होतो की निर्विवाद स्पष्ट बहुमत भारतीय जनता पार्टीला मिळेल आणि आमची वाटचाल त्या दृष्टीने चालू आहे.
हम्म
सर्वप्रथम मी माननीय मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष फडणवीस आणि रावसाहेब दानवे यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि लगेच माझे कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो.
हम्म
भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. पुण्यामध्ये प्रदेश आमचे अध्यक्ष योगेश गोगावले माझ्या शेजारी बसले.
हम्म हम्म
आम्ही पुण्यामध्ये आठ आमदार, दोन खासदार आणि दोन मंत्री आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून खूप उत्कृष्ट पद्धतीनं नियोजन केलं.
हम्म हम्म
त्याचं प्रत्यय आत्ता येतोय आणि मला खात्री आहे की पुण्यामध्ये आम्ही स्पष्ट बहुमत मिळवू. मी जनतेला देखील धन्यवाद देईन की पुण्याच्या विकासावर आम्ही मत मागितलं होतं आणि पुणेकरांनी आम्हाला ते देत आहेत असं चित्र आहे.
हम्म
अजून चित्र संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल, पण पहिल्या फेजमध्ये मात्र भारतीय जनता पार्टीने चांगलीच आघाडी मारलेली आहे.
हम्म नक्की तुम्ही म्हणताय की पहिल्या टप्प्यामध्ये उत्तम कामगिरी आहे, अर्थात ही कामगिरी पुढे राहील अशी चिन्ह आता दिसत आहेत. पण जी शेवटच्या टप्प्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनी एक प्रकारे हातमिळवणी केलेली होती आणि त्याचा परिणाम तुमच्या निकालांवरती होईल असं म्हटलं जात होतं, तो आता तुम्हाला अजूनही त्याची काही शक्यता वाटते का?
नाही, मला फार काही राष्ट्रवादी आणि काँग्रेसची जी आघाडी झाली ती त्यांना उमेदवार मिळत नव्हते म्हणून झालेली आघाडी आहे. ती काही फार विचाराने एकत्र येत नाही.
कारण तुम्हीच घेतले सगळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार तुम्हीच घेतले पुण्यामध्ये तुमच्याकडे.
पाच वर्ष सगळे नाही घेतले आम्ही.
हा
भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष काम करणारे अनेक कार्यकर्ते आहेत, पण निवडणुकीत निवडून येणं हा निकष लावला तर काही लोकांना घ्यावं लागतं की ज्यांना आपण पक्षामध्ये यायचं आहे, त्यामुळे त्यांनाही घेतलंय.
हम्म.